हिवाळा सुरू झालेला आहे आणि त्वचा एकदम अशी कोरडी पडायला लागलेली आहे, ड्राय व्हायला लागली आहे. त्यामुळे आपल्याला स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी घरच्या घरी आपल्या फेसला आपण cleanup कसं करू शकतो तेच आज आपण बघणार आहे. त्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. मी इथं रॉ मिल्क घेतलेलं आहे, कच्चं दूध घेतलेलं आहे, थोडी साय पण घ्यायची आहे. त्यानंतर आपण दुधाचा वापर क्लिन्झर म्हणून करणार आहे फेस क्लीन करण्यासाठी. नंतर स्क्रबसाठी मी इथं हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ असतात ना ते मिक्सरमध्ये बारीक करायचे, एकदम असे थोडेसे असे रफ ठेवायचे, एकदम बारीक पेस्ट नाही करायचे आहे, जेणेकरून आपण त्याचा स्क्रब करू शकतो. आणि पॅकसाठी मी इथं बेसन पीठ, हळद घेणार आहे. बस हे 3 ते 4 साहित्य आपल्याला इथं वापरायचं आहे आणि हनी, आपल्याला मधाची पण गरज पडणार आहे. सो चला तर मग आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर इथं मी cleanup ला सुरुवात केलेली आहे. तर मी फर्स्ट स्टेप करणार आहे क्लिन्झिंग. क्लिन्झिंगसाठी मी इथं दूध घेतलेलं आहे, कच्चं दूध घेतलेलं आहे. माझ्या फेसवर जितके पण डर्ट, डस्ट वगैरे आहे ते छानपैकी रिमूव्ह होईल आणि फेस एकदम क्लीन होईल. तुम्ही क्लिन्झिंग मिल्क पण घेऊ शकता, पण मी जे पण आपल्या किचनमध्ये प्रोडक्ट्स आहे इथं वापर केलेला आहे घरच्या घरी cleanup करण्यासाठी, हे बेस्ट आहे मिल्क. दुधामुळे खूप प्रमाणात आपल्या फेसवरचे जे पण ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आहे ते पण रिमूव्ह व्हायला मदत होते आणि छानपैकी फेस क्लीन होतो. तुम्ही बघू शकता इफेक्ट दिसत आहे लगेचच. तर मी तर छानपैकी फेस वॉश करून घेतलेला आहे. तर सेकंड स्टेपला मी तर स्क्रबिंग करणार आहे फेसला. स्क्रबसाठी मी तर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मी थोडंसं मध ॲड करणार आहे आणि जे दूध उरलेलं होतं ते पण इथं मी ॲड करणार आहे आणि या तीन साहित्याचं चांगलं मिक्स करून ते फेसवर इथं अप्लाय करणार आहे. तांदळामध्ये पण विटॅमिन्स असल्यामुळे ते फेसला छानपैकी क्लीन करतात आणि ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स निघायला पण मदत करतात. ओपन पोर्स ओपन झाल्यामुळे छान फेस क्लीन होतो. नंतर मी तर फेस वॉश करून वॉर्म वॉटरने क्लीन केलेलं आहे. थर्ड स्टेपला मी आता फेस पॅक तयार करणार आहे. फेस पॅक तयार करण्यासाठी मी इथं बेसन पीठ, हळद, दूध आणि मध हे 3-4 साहित्याचा वापर करून छान मिक्स करून घेतलेलं आहे. मधामुळे आपली स्किन मऊ होते. ज्यांची एक्स्ट्रीमली ड्राय स्किन आहे त्यांनी मधाचा वापर करावा. माझी पण ड्राय स्किन असल्यामुळे तर मी मधाचा वापर केलेला आहे. फेसला एकदम छान सॉफ्टनेस येतो मधामुळे. आणि बेसन पीठचा वापर फेसला जर हातांच्या मदतीने वापरत आहे, तुम्ही ब्रशचा पण वापर करू शकता.
हा पॅक मी फेसला छानपैकी माझ्या हात.
अशी थिन लेअर मी इथं लावलेली आहे आणि 10 मिनटं आपल्याला हा पॅक ठेवायचा आहे. 10 मिनटानंतर थंड पाण्याने फेस वॉश करून मॉइश्चरायझर वगैरे अप्लाय करायचं जेणेकरून स्किन स्मूथ राहील, डिहायड्रेट होणार नाही.
मी तर माझा चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. प्लेन वॉटरनेच मी चेहरा धुतलेला आहे. साबण वगैरे फेस वॉश वगैरे काही यूज नाही केलेला आहे. सिम्पल आपल्या थंड किंवा कोमट पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे. पॅक लावल्यानंतर स्किन ड्राय होते, त्यामुळे थोडंसं मॉइश्चरायझर मी अप्लाय करत आहे. तर अशा पद्धतीचा मी घरच्या घरी सिम्पल असा सोपा cleanup केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत सर्वांची काळजी घ्या. टेक केअर, बाय बाय. भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.